ओम नमः शिवाय, श्री स्वामी समर्थ. माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला येणारी महाशिवरात्र म्हणजे शिवरात्र म्हणून ओळखली जाते. या महाशिवरात्रीला भगवान शिव व माता पार्वतीची पूजा केली जाते. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की जर महाशिवरात्रीचे हे व्रत जर तुम्ही मनोभावे केले तर वर्षातील सर्व सोमवार प्रदोष व्रताचं पुण्यफल लाभेल. एवढं महत्त्व महाशिवरात्रीच्या व्रताला दिलं गेलेलं आहे. तर आपल्या हिंदू वास्तुशास्त्रामध्ये महाशिवरात्रीला जास्तीत जास्त महत्त्व दिलं जातं, कारण हा जो सण आहे हा वर्षातून एकदाच येत असतो. हा सण अत्यंत फलदायी असून या शिवशक्तीचे पूजन होत असते. वास्तुशास्त्रात असं म्हटलं गेलेलं आहे की महाशिवरात्रीच्या दिवशी महादेव आणि देवी पार्वती माता यांचा विवाह झाला होता. विवाह सोहळा संपन्न झाला होता, म्हणून या दिवशी संन्यास जीवन सोडून वैवाहिक जीवन त्यांनी स्वीकारले होते. म्हणूनच असं म्हणतात की महाशिवरात्रीच्या दिवशी जो व्यक्ती घरातील स्त्रिया असेल किंवा पुरुष मंडळी असेल तर त्यांनी भगवान शिवांची विधिवत जर पूजा केली किंवा आराधना केली, मंत्र अभिषेक, रुद्र अभिषेक करतो, त्यांच्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा ह्या लवकर पूर्ण होतात. यासोबतच भगवान शिव व माता पार्वतीचा आशीर्वाद लाभत असतो. तर धार्मिक दृष्टिकोनातून हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी व्रत करण्याबरोबरच व पूजा करण्याबरोबरच काही महत्त्वाचे उपाय केले जातात. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत प्रभावी एक उपाय सांगणार आहे. तर महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही काहीही नाही केले तरीही चालेल किंवा तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण या झाडाला नक्की स्पर्श करून या. या झाडाला स्पर्श केल्याने 24 तासात तुमच्या सर्व कठीण समस्या ह्या दूर होतात. एका रात्रीतून नशीब चमकेल. सात पिढ्याचे दारिद्र्य, दुःख, गरिबी नाहीशी होईल. शत्रुपीडा, नकारात्मकता दूर होऊन प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळेल. सर्व कामात यश मिळेल आणि माता पार्वती यांचा आशीर्वाद प्राप्त होईल. घराची, पतीची, मुलाची इतकी प्रगती होईल की घरामध्ये पैसा येऊ लागेल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. म्हणून आपल्याला कोणत्या झाडाला स्पर्श करून यायचा आहे, कोणत्या वेळी आपल्याला हा उपाय करायचा आहे, याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम नमः शिवाय हा मंत्र लिहायला विसरू नका. तर आपल्या हिंदू धर्मात हा जो महाशिवरात्री सण आलेला आहे हा अत्यंत फलदायी आणि पुण्यदायी आणि पवित्र म्हटला जातो, कारण हा महिना देवाचे देव महादेव यांना समर्पित केला जातो. या संपूर्ण महिन्यामध्ये शिवभक्त एखाद्या तीर्थस्थानी जाऊन भक्तिभावाने शिवांची पूजा करत असतात, तर अनेक शिवभक्त नामस्मरण करत असतात. या दिवशी घरातील संपूर्ण कुटुंब शिवांचे रुद्राभिषेक, जलाभिषेक करत असतात आणि मन पवित्र करून भक्तिभावाने अभिषेक करून ओम नमः शिवाय या मंत्राचा जप केला जातो. तर असं म्हणतात की या दिवशी काही झाडं आहेत, या झाडाला जर तुम्ही स्पर्श केलं किंवा या झाडाची तुम्ही जर विधिवत पूजा केली तर जीवनातील सर्व शत्रुपीडा, नकारात्मकता ही दूर होते आणि त्याचबरोबर एखादा शत्रू असेल तर तो घरात येऊन तुमची माफी मागेल. तर पहा, आपल्या जीवनामध्ये असे काही शत्रू असतात तर ते तुम्हाला त्रास देण्यासाठी घरामध्ये येत असतात, मुलाची प्रगती थांबवत असतात किंवा मुलांच्या कोणत्याही कामामध्ये त्यांना अडचणी, दुःख वारंवार येत असतात. हे सर्व संकटापासून मुलांचं संरक्षण व्हावं किंवा त्याला कोणतीही बाधा लागू नये म्हणून या झाडाची पूजा केल्याने आपल्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा ह्या पूर्ण होतात. म्हणून या महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवांना खूप प्रिय असणारी ही तिथी आहे. म्हणूनच या महिन्यामध्ये नक्कीच या झाडाला स्पर्श करून यायचा आहे. या महिन्यामध्ये जेवढी शिवांची पूजा तुम्ही केली किंवा या दिवशी तुम्ही मंत्रोपचार जर मनोभावाने जर सकाळ संध्याकाळ रात्रीपर्यंत 12 वाजेपर्यंत जर तुम्ही सेवा केली तर आपल्या मनातील सर्व इच्छा ह्या लवकर पूर्ण होत असतात. कारण पहा, भगवान शिव यांना शीघ्र फळ देणारे भगवान शिव म्हटले गेलेले आहे, भोले शंकर म्हटले गेलेले आहे. जर तुम्ही साधी सोपी जर पूजा केली तर तरी लवकर प्रसन्न होतात. तर पहा, या महाशिवरात्रीच्या दिवशी महादेव आपल्या जे विवाह आहे तर तो संपन्न करण्यासाठी संन्यास मार्ग त्यांनी सोडला होता. म्हणूनच त्यांना मोठा सन्मानाने रुद्राभिषेक केला जातो. या दिवशी मंदिरामध्ये तुम्ही जाऊन रुद्राभिषेक किंवा अभिषेक करू शकता. तर या दिवशी ते पृथ्वीतलावर आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीतलावर येत असतात व त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी या दिवशी दानधर्म केला जातो आणि एखाद्या गरीब व्यक्तीला आपल्याला या दिवशी जेवू घालायचं आहे किंवा गाईला आपल्याला या दिवशी नैवेद्य खाऊ घालायचा आहे. गुळपोळीचा खाऊ घालू शकता किंवा तुम्ही एखादी जे केळं आहे किंवा एखादा गोड पदार्थ खाऊ घालू शकता. जेव्हा तुम्ही महादेवाची पूजा करण्यासाठी मंदिरामध्ये जात आहात त्या वेळेमध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर पहा, ही जी महाशिवरात्र आहे तर या महाशिवरात्रीला भगवान शिव माता पार्वतीची एकत्रित पूजा केली जाते. तर आपल्याला हा उपाय का करायचा आहे? तर पहा, आपण भरपूर मेहनत करत असतो पण त्या मेहनतीचं फळ आपल्याला मिळत नाही. आपण पैसा कमवत असतो किंवा घरामध्ये पैसा येतो पण टिकत नाही. एखादी जागा तुम्हाला घ्यायची असेल तर ती जागा पूर्ण होत नाही, पैसा पुरत नाही, कर्ज जे आहे तर ते भरपूर वाढलेलं आहे. बरेच जण असे असतात की मी देवांची पूजा केली किंवा अर्चना करतो किंवा अभिषेक करतो पण मला याचं काहीच फळ मिळत नाही. बरेच जण असे म्हणतात की जे मागितलं त्या उलट मला दुसरंच मिळालं. पण पहा, देवाचे देव महादेव जेव्हा देतात ते भरभरून आशीर्वाद आणि धनसंपत्ती वैभव एवढा देतात की तुम्हाला सांभाळता येणार नाही.
एवढी तुमची प्रगती होईल की तुम्ही जर या महाशिवरात्रीच्या दिवशी जर तुम्ही हा उपाय केलात तर मनोभावाने जर तुम्ही काही नियम जर पाळले तर भगवान शिवांचा आशीर्वाद प्राप्त होतो. म्हणून आपल्याला या दिवशी लवकर उठायचं आहे. लवकर उठल्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि पंचामृत आणि 5 लवंग जे आहेत तर त्या टाकायच्या आहे. लवंग टाकल्याने काय होते की आपले जे शत्रू आहेत तर ते संपतात आणि आपल्या कोणत्याही मार्गामध्ये किंवा कामामध्ये अडथळे आणत नाहीत. म्हणून 5 लवंग आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आंघोळ करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करून भगवान शिवशंकराची पूजा करायची आहे. मंदिरात करू शकता किंवा घरच्या घरी अभिषेक करून पूजाविधी करू शकता. बेलपत्र अर्पण करायचे आहे, भस्म चंदन लावायचं आहे आणि त्यानंतर गूळ खोबऱ्याचा नैवेद्य किंवा तांदूळाची खीर जी आहे तर त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. तर पहा, बरेच जण जे आहेत तर ते प्रामाणिक वागत असतात, तरीही कधीही त्यांची इच्छा पूर्ण होत नाही, बरकत राहत नाही किंवा पैसा जो आहे तर तो घरातील पूर्णपणे खर्च होतो पण घरामध्ये टिकत नाही. म्हणजेच पहा, माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. कारण असं म्हटलं जाते की महादेवाची पूजा केल्याने घरामध्ये धन आकर्षित होत असते, पैसा घरामध्ये टिकत असतो, म्हणजेच माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये टिकत असते. तर पहा, आपण या दिवशी जर नकळत कळत काही चुका जर केल्या तर आवर्जून या दिवशी मनोभावे पूजा केल्याने आपल्या मनातील सर्व इच्छा लवकर पूर्ण होतात. आपल्या शरीरावर, संपत्तीवर आणि आपल्या मनावर ताबा राहतो. अचानक काहीतरी झालं म्हणून आपण निराश होतो. तर पहा, आपल्या कुंडलीमध्ये ग्रह किंवा बुध शुक्र हे कमकुवत असेल तर अशा वेळी जर आपण महादेवाची किंवा कोणतेही जर उपाय जर केले तर आपल्या मनामध्ये जेव्हा क्रोध असतो किंवा कोणतेही राग जे आहेत तर ते आपल्या मनामध्ये ठेवतो आणि आपण पूजा करतो तर त्या पूजेचं आपल्याला फळ मिळत नाही. म्हणूनच पहा, आपल्या भक्तीला यश मिळत नाही. म्हणून या जी शिवरात्री आहे तर या दिवशी जर तुम्ही पूजा जर अशा पद्धतीने जर केली तर हा उपाय केल्याने तुमच्या मनातील सर्व काम जे तुम्ही करत आहात त्यामध्ये तुम्हाला नक्कीच यश मिळते. तर आता कोणते असे झाडं आहेत की या झाडाची पूजा अर्चना केल्याने गरिबी दारिद्र्य नष्ट होते आणि आपल्या कोणत्याही कामामध्ये आपल्याला यश मिळते. म्हणून या झाडाची पूजा करून या झाडाला प्रदक्षिणा करून स्पर्श करून यायचा आहे. यामध्ये पहिलं झाड आहे ते म्हणजे महादेवाला खूप प्रिय असणारं झाड आहे, ते म्हणजे बेलाचं. तर पहा, बेलाचं एक जर पान महादेवाच्या पिंडीवर तुम्ही जो गुळगुळीत भाग आहे तो जर अर्पण करत असाल तर मनातील इच्छाही लवकर पूर्ण होते. या झाडात साक्षात महादेव वास करत असतात. तर महाशिवरात्रीच्या दिवशी या झाडाची पूजा जर तुम्ही केली तर आपल्या मनातील सर्व दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होते आणि आपल्या मनातील सर्व इच्छा ह्या लवकर पूर्ण होतात. जर शक्य होत असेल तर या दिवशी आपल्याला बेलाच्या झाडाजवळ एक दिवा लावायचा आहे आणि एक बेलपत्र महादेवाला अर्पण करायचं आहे. कारण पहा, जे बेलपत्र आहे तर ते महादेवाला शीतलता देते. बेलपत्राचे काही नियम आहेत. तर बेलपत्र अर्पण करता वेळेस ते पालथं ठेवून अर्पण करायचं आहे. गुळगुळीत भाग शिवलिंगावर येईल आणि देठ काढून आपल्याला हे अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर पहा, अष्टमी, चतुर्दशी किंवा सोमवार असेल, महाशिवरात्री असेल तर या दिवशी आपल्याला हे जे बेलाचं पान आहे ते तोडायचं नाही, आदल्या दिवशी तोडून ठेवायचं आहे. त्याचबरोबर तुळशीचं पान चुकूनही महादेवाला अर्पण करू नये. फांदी देखील या दिवशी तोडू नये. या झाडाला स्पर्श करून तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे तर ती या झाडाजवळ एक शुद्ध तुपाचा दिवा आपल्याला लावायचा आहे. त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे आणि त्यानंतर या झाडाला हळदी, कुंकू, भस्म अर्पण करायचं आहे आणि शुद्ध जल अर्पण करून आपल्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे. असं म्हटलं जातं की सोमवारच्या दिवशी बेलाच्या झाडाची जर तुम्ही पूजा करत असाल किंवा पंचामृत अर्पण करत असाल, साखर अर्पण करत असाल तर तिथल्या ज्या मुंग्या असतात तर त्या मुंग्या जे आपण पंचामृत अर्पण करतो किंवा साखर अर्पण करत असतो तर त्या खात असतात, ज्यामुळे आपल्या कुंडलीतील सर्व दोष हे नाहीसे होतात. नंतर आपल्याला या झाडाला हात लावायचा आहे, प्रदक्षिणा करायच्या आहेत. तुम्ही 5 किंवा 2 किंवा 1 करू शकता. प्रदक्षिणा करत असताना आपल्याला आपल्या मनामध्ये शुद्ध भाव ठेवायचा आहे आणि झाडाला स्पर्श करून आपल्याला काय करायचं आहे, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर आपल्या मनातील जी काही इच्छा आहे की माझ्या जीवनामध्ये खूप मेहनत करीन, कष्ट करीन आणि कोणत्याही संकटाला तोंड देईल, कधीही हार मानणार नाही असं महादेवाला बोलायचं आहे. त्यानंतर तुमच्या जीवनात जे बदल होतील ते तुम्ही स्वतःच अनुभवाल. त्यानंतरचं दुसरं झाड आहे ते म्हणजे शमीचं झाड. तर पहा, आपल्या हिंदू वास्तुशास्त्रामध्ये या झाडाला पूजनीय म्हटलं जातं, कारण जसं महादेवाला बेलाचं पान वाहिलं जातं तसंच शमीचं पान देखील वाहिलं जातं, कारण ही जी वनस्पती आहे ही महादेवाला खूप प्रिय आहे. या वनस्पतीशिवाय महादेवाची पूजा ही अपूर्ण म्हटली जाते. म्हणून तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी तुमच्या जीवनातील जे संकट आहे, दुःख आहे किंवा तुमच्या जीवनामध्ये काही समस्या असेल तर ते दूर होण्यासाठी या झाडाची पूजा नक्की करावी. या शमीच्या वनस्पतीची मनोभावी पूजा जर तुम्ही केली तर भगवान शिव हे लवकर प्रसन्न होतात. म्हणून या झाडाची पूजा करून आपल्याला काय करायचं आहे तर या महाशिवरात्रीच्या दिवशी या झाडाची पूजा करायची आहे. शमीच्या पानाचे महत्त्व असं आहे की शमी वृक्ष भगवान रामाला प्रिय होतं व भगवान शिव हे रामाचे परमभक्त होते, त्यामुळेच शंकराला ही शमीपत्र प्रिय आहे. म्हणूनच शमीच्या आशीर्वादानेच त्यांना रावणावर विजय मिळवता आला. म्हणूनच महाशिवरात्रीच्या दिवशी शमीचे पान व फुले शंकराला अर्पण केल्याने सर्व इच्छा ज्या आहे मनातील त्या लवकर पूर्ण होत असतात. म्हणून या झाडाखाली एक शुद्ध दुप्प म्हणून या झाडाची पूजा करायची आहे, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर आपण शुद्ध जल आणलेलं आहे तर शुद्ध जल अर्पण करायचं आहे. शुद्ध तुपाचा दिवा लावून त्यामध्ये आपल्याला एक लवंग टाकून आपल्याला या झाडाची विधिवत पूजा करून या झाडाला स्पर्श करून आपल्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे. असं म्हटलं जाते की या झाडाला जेव्हा तुम्ही कच्चे दूध, पंचामृत जल अर्पण करून पूजा करावी, शुद्ध तुपाचा दिवा लावल्याने आणि आपल्या मनातील इच्छा व्यक्त केल्याने आपल्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा ह्या लवकर पूर्ण होतात. शमीच्या झाडाजवळ आपल्याला स्पर्श करून या शमीच्या झाडाचं जे पान आहे तर ते आदल्या दिवशी तोडून ठेवायचं आहे आणि महादेवाच्या पिंडीवर आपल्याला अर्पण करायचं आहे. असं केल्याने जी मनातील इच्छा आहे किंवा शत्रुत्रास आहे, नकारात्मकता आहे ती दूर होऊन प्रत्येक कामात तुम्हाला यशही मिळत असतं. त्यानंतरचं दुसरं झाड आहे ते म्हणजे धोत्र्याचं झाड. तर पहा, धोत्र्याचं फळ आहे, फूल आहे, तर हे महादेवाच्या पिंडीवर अर्पण केलं जातं. कारण पहा, हे धोत्र्याचं फळ जे आहे तर हे महादेवाला खूप प्रिय आहे. या फुलांचा फळांचा उपयोग महादेवाच्या पूजेमध्ये केला जातो. धार्मिक वास्तुशास्त्रामध्ये धोत्र्याचं जे फळ आहे, फूल आहे, याला हळद लावून महादेवाला अर्पण केले जाते. या झाडामध्ये भगवान महादेवाचा वास असतो. श्रावण महिन्यात जसं आपण महादेवाला हे धोत्र्याचं फळ अर्पण करतो तसंच महाशिवरात्रीला देखील या झाडाचं पूजन केलं जातं आणि या झाडाचं जे देठ आहे किंवा जे फूल आहे तर ते महादेवाला अर्पण केले जाते. या झाडाचे फूल किंवा फळ जे आहे तर ते महादेवाच्या पिंडीवर अर्पण केले जाते. तर धोत्र्याचं झाड जे आहे तर ते आपल्या अंगणामध्ये नक्की असावं. असं म्हटलं जाते की श्रावण महिन्यात जर हे झाड एखाद्या कुंडीमध्ये तुम्ही जर लावलं तर घरात सुखसंपत्ती येत असते आणि जीवनात सफलताही प्राप्त होते आणि आपल्या घरातील जेवढी नकारात्मकता, पितृदोष, शत्रुत्रास व घराची आणि मुलाची इतकी भरभराट होते की घरामध्ये पैसा येऊ लागतो, यशाचे नवीन मार्ग खुलत असतात. तर आपलं लग्न लवकर जुळत नसेल तर नक्कीच या झाडाची पूजा करावी आणि त्यानंतर हे काटेरी फळ जे आहे तर ते घरामध्ये घेऊन यायचं आहे आणि त्यानंतर हळद भिजवायची आहे आणि थोडीशी हळद भिजवत असताना त्यामध्ये गंगाजल टाकायचं आहे आणि त्या संपूर्ण जे फळ आहे तर त्या फळाला ही हळद जी आहे तर ती लावायची आहे आणि भगवान शिवपिंडीवर अर्पण करता वेळेस आपल्याला ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणायचा आहे. महादेवाची पूजा करत असताना पंचगव, पंचामृत, गाईचं दूध, कच्चं दूध अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर मध असेल, साखर असेल किंवा काळी मिरे असेल किंवा लवंग असेल तर 5-5 घ्यायचे आहे. यामुळे नकारात्मकता दूर होते, कोणत्याही कामामध्ये यश आपल्याला मिळत असते. एखादा शत्रू असेल तर तो घरामध्ये माफी मागण्यासाठी घरी येईल, म्हणून हे उपाय जे आहेत तर या दिवशी आवर्जून करायचा आहे. या दिवशी जर आपल्या संसारामध्ये एकोपा राहावा, पती पत्नीमध्ये सतत वाद होत असेल तर तुम्ही या महिन्यामध्ये या बेलाचं झाड असेल किंवा शमीपत्र असेल किंवा बेलाचं झाड असेल तर आपल्या घरामध्ये अंगणामध्ये आवर्जून एखाद्या कुंडीमध्ये लावावे आणि महाशिवरात्रीच्या दिवशी त्याची पूजा करावी. असं केल्याने महादेव प्रसन्न होतात. कारण जे बेलाचं झाड आहे याचे आपल्या घरामध्ये, या झाडाची आपल्या घरामध्ये जेव्हा आपण पूजा करत असतो तर आपल्या जीवनातील जेवढे काही संकट आहे, शत्रुत्रास आहे तर ते दूर होतात, म्हणून या झाडाची पूजा केली जाते. अशा पद्धतीने या झाडाला स्पर्श करून आपल्या मनातील इच्छा व्यक्त करावी. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.